हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिफिन सिरीज चालू केलेली आहे, त्यामध्ये पुढची रेसिपी आहे ती म्हणजे काळे चणे आणि छोलेची भाजी. आता ही तुम्ही पातळ रस्सा भाजी देखील याच पद्धतीने बनवू शकता किंवा अगदी सुकी देखील. जितके chole घेतले होते तितकेच काळे चणे घेतलेले आहेत आणि दोन्ही रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता यातील पाणी काढून टाकायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता क कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मी तेल टाकून घेते. आता आपण याला कांदा टोमॅटोच वापरणार आहोत, पण मसाले थोडेसे वेगळे आहेत, त्यामुळे नेहमी ज्या पद्धतीने बनवतात त्यापेक्षाही थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. चव खूप भन्नाट लागते, नक्की ट्राय करून पहा. आता जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची, छान कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे यामध्ये आणि हिंग. आता जे ज्यावेळेस तुम्ही क कडधान्य बनवता त्यासाठी हिंग जराशी जास्तच वापरायचं. दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते बारीक चिरून, ते यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मस्त कांद्यांचा कलर चेंज होस तोपर्यंत आपल्याला यामध्ये हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता कांदा जो आहे तो असा ब्राउनिश व्हायला पाहिजे इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा. त्यानंतरनं आलं लसूण घेतलेलं आहे, जवळपास सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक आल्याचा एक इंचाचा तुकडा. आता याची पाणी न वापरता पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक हिरवी मिरची देखील टाकायला विसरू नका, कारण याने चव खूप छान लागते. मस्त आता याची पेस्ट बनवून घेतली, तोपर्यंत दुसरीकडे आपला कांदा देखील छान फ्राय झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आला. त्यानंतर ना आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. आता सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा आपल्याला गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचाभर हळद पावडर, एक चमचा लाल तिखट किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला कोणताही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, पण कांदा लसूण मसाला टाकला ना चव खूप छान लागते. बस एवढेच मसाले आहेत, अजून कोणतेच मसाले नाही, फक्त तीन, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि छान तेल सुटेसोपर्यंत हे हा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे. मस्त तेल सुटलं की आपण जे chole चणे भिजवून घेतले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एकदा यांना देखील मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. असं तेलामध्ये मसाल्यामध्ये हे chole चणे छान मिक्स करून शिजवून घेतले ना एखाद वाफ देऊन की अजून त्याची जी टेस्ट आहे मसाल्याची अजून वाढते. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. मस्त आता हे मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी वापरलं तर उत्तमच, कारण मग पटकन उकळी देखील येते आणि पटकन शिजला जातो. आणि सकाळच्या गडबडीमध्ये भाजी पटकन झाली ना तर बरं वाटतं, कारण आपला सर्व टिफिन वेळेत बनवून तयार होतो. म्हणून मी आता यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेते. आता तुम्हाला कितपत भाजीला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता.
आणि एकदम सुकी बनवायची असेल तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून ती भाजी शिजण्यापुरतं तेवढंच. बस आता एक उकळी येऊन देऊयात, पण त्याआधी यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकायची असेल तर कोथिंबीर देखील टाकू शकता. मीडियम फ्लेमवर दोन शिट्टी करून घ्यायची आहेत आणि मस्त दोन शिट्टी करून कुकरची वाफ देखील गेलेली आहे. आणि आता यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, कारण मी आधी वापरली नव्हती. मस्त मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला ग्रेव्ही अगदी पातळ वाटत असेल तर काय करायचं, हे चणे जे आहेत किंवा chole मॅश करून घ्यायचे, चमच्याच्या साहाय्याने असे मॅश करायचे, जेणेकरून काय होतं ग्रेव्हीला एक घट्टपणा येतो. आणि हे पहा चणे देखील छान शिजले गेलेले आहेत. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये चणे देखील छान शिजले जातात. आणि मी अशा पद्धतीने मला थोडीशी घट्टसर हवी आहे ती अजून थोडीशी अशी मॅश करून घेते. हवं तर तुम्ही गॅसवर ठेवून पुन्हा एक उकळी देखील येऊन देऊ शकता, पण मला काही गरज वाटत नाही. आणि मस्त आपली ही chole चण्याची भाजी बनून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.